भाभी, आप मराठी में लोगे का हिंदी में? मराठी. इथंच राहतो आम्ही, इथलंच आहे का नाही? बॉर्डरवर ते असत्या तर कदाचित, पण तुम्हाला हिंदी पण मी घ्यायला लावणार आहे. हा.
माझं नाव परवीन इस्माईल शेख. नाव घेते. पुणे जिल्ह्यात बारामती तालुका, बारामती तालुक्यात कांबळेश्वर गाव. गावात माडी, माडीत नेसती साडी, साडीला लावती चाप. रज्जाकबाई माझा बाप. पाण्याला गेली गवळण, नायमा माझी मावळण. पाण्यात होती नाव, हमीद माझा भाव. पाण्यात होते मोती, इस्माल भाई माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है! अरे भाभी तो छुपे रुस्तम निकले, है का नहीं? सबसे बढ़िया उखाना, ताली बजाओ भाभी के लिए. पण हा होता मराठी उखाणा. हिंदीची झलक आवडेल का ऐकायला, आहे का नाही? हिंदी घ्यायला लावायचं का? बोला भाभी.
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, इस्माल साहब मेरे दिल के अंदर.
क्या बात है! भाभी इस्माइल के दिल के अंदर और इस्माइल इनके दिल के अंदर. जोरदार टाळ्या वाजवा भाभींसाठी. आमिर, देऊन टाका 100 रुपये भाभीला बक्षीस. अर्धे हजेरी इथंच हाणली. हा, घ्या सुनबाई नाव.
माझे नाव सुरेखा हनुमंत जगताप. आकाशात चमकतो शुक्र तारा, हनुमंत जगताप आहेत कोहिनूर हिरा.
मग असलंच पाहिजे. हजारे ताई, मस्तपैकी हजारांसाठी छान उखाणा घ्या. हा, संपूर्ण नाव सांगा, कुठलं माहेर आहे, कुठनं आलाय, हा ते सांगा. हा.
माझे नाव सौ पूनम उमेश हजारे. माझे नाव सौ पूनम उमेश हजारे. काल गेले होते लग्नाला, काल गेले होते लग्नाला, तिथं होता बँडवाला. उमेश रावांचं नाव घेते, झुकेंगा नाही साला.
उमेशराव उर्फ पप्पूचं नाव घेते, झुकेगा नाही साला.